तर नाशिकच्या इगतपुरीमध्ये आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि इगतपुरीतील धरण क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झाल्यामुळे भावली धरण शंभर टक्के भरलं. भावली धरण शंभर टक्के भरल्यामुळे आता सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र विसर्ग केला जाणाऱ्या पाण्याचा इगतपुरी तालुक्यालाच फायदा व्हावा अशी मागणी स्थानिक करतायत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी विकास काजळे या संदर्भात आणखी तपशील देतो.
गेल्या अनेक दिवसांपासून इगतपुरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या मुसळधार पावसामुळे अक्षरशः इगतपुरी तालुक्यातील जी धरणं आहेत ती आता भरण्याच्या मार्गावरती आहेत. आता सध्या आपण इगतपुरी तालुक्यातील भावली धरण परिसरामध्ये आहोत. इगतपुरी तालुक्यामध्ये जवळपास सोळा पेक्षा अधिक धरणं आहेत आणि ही छोटी मोठी धरणं आता भरायला सुरुवात झालेली आहे. सर्वात लहान धरण असलेलं इगतपुरी तालुक्यातील भावली धरण तुम्ही पाहू शकता. काल संध्याकाळी साडेचार ते पाच वाजेच्या दरम्यान हे जे धरण आहे पूर्णपणे भरलेलं आहे आणि आता सांडव्यावरून आता पाणी, पांढरं शुभ्र पाणी आता पडायला लागलेलं आहे. हे पाणी वाहू लागलेलं आहे. अनेक दिवसांपासून इगतपुरी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे आणखीनही काही धरणं येत्या आठ ते दहा दिवसामध्ये भरणार असल्याची माहिती मिळत आहे. परंतु या वर्षीच्या जोरदार पावसामुळे आणि लवकर आलेल्या पावसामुळे वीस दिवस अगोदर हे जे धरण आहे हे भरलेलं आहे. या धरणाचं जे सांडव्यावरील पाणी आहे हे मराठवाड्यासाठी सध्या तरी जात असलं तरी या धरणामधून सुटणारं पाणी जे आहे हे तालुक्यासाठी कुठेतरी वापरात आलं पाहिजे आणि या परिसरातील नागरिकांच्या शेतीसाठी आणि जे काही रोजचा वापर आहे त्यासाठी पाण्याचा कुठेतरी थोडाफार प्रमाणामध्ये जे आहे ते संवर्धन करण्याची गरज असल्याची स्थानिकांकडून देखील मागणी होत आहे. त्यामुळे इगतपुरी तालुक्यातील भावली धरण परिसरामध्ये देखील अनेक पर्यटकांकडून हे भावली धरण पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. Pudhari News विकास काजळे, इगतपुरी, नाशिक.